सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
मराठीतील ज्येष्ठ साहित्यिक आणि आपल्या सर्वांचे लाडके रा.रं. बोराडे यांचं निधन झालेलं आहे. त्यानिमित्तानं आपण या शोकसभेसाठी जमलेलो आहोत. त्यांच्याविषयी आपल्या भावना ज्यांना प्रकट करायच्या त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या भावना प्रकट कराव्यात.
स्मृतिशेष रा.रं. बोराडे सर, ग्रामीण साहित्य हे रंजकतेत अडकलेलं होतं. अशा काळामध्ये ज्या पाच लेखकांनी त्या रंजक प्रधानतेतून ग्रामीण साहित्य बाहेर काढलं, शंकर पाटील, व्यंकटेश माडगुळकर, दमा मिरासदार, आनंद यादव आणि रा.रं. बोराडे सर. यंत्रयुगाचा प्रारंभ झालेला होता आणि या यंत्रयुगाचा सबंध देशभरातल्या ग्रामजीवनावर अतिशय विपरीत असा परिणाम हा होऊ लागलेला होता. यंत्रयुग आलेलं होतं, त्यामुळं स्वाभाविकपणे ग्रामजीवनही थोडंसं भयकंपित झालेलं होतं. अशा काळामध्ये म्हणजे गोतावळा वाचला आणि पाचोळा वाचला की आपल्या लक्षात येतं, आनंद यादवांचा गोतावळा आणि रा.रं. बोराडे सरांचा पाचोळा. बोराडे सरांनी मराठीतल्या एकूणच ग्रामीण साहित्य विश्वाला हा विश्वास दिला होता की यंत्रयुगानं भयभीत होण्याचं काही कारण नाही. हा विश्वास देणंसुद्धा पाचोळा या कादंबरीनं तो विश्वास दिलेला होता. बोराडे सर यांनी हा विश्वास देऊन ग्रामीण साहित्याला सामाजिकतेचा तोंडवळा हा बोराडे सरांच्या लेखनानं प्राप्त करून दिलेला होता, हे आपण जाणतो सगळेच.
ग्रामविश्व मांडणं म्हणजे बोराडे सर आणि अन्य ग्रामीण लेखक यांचं नेमकं अंतर काय बुवा, बोराडेंचं वैशिष्ट्य काय? बोराडे सरांनी केवळ खेळ चित्रित करणे एवढ्यापुरतं ते मर्यादित नव्हतं. गाव गाव पांढरी असा व्यापक असा पट बोराडे सरांच्या लेखनामध्ये प्रतिबिंबित झाल्याचं आपल्या लक्षात येतं. हे बोराडे सरांच्या लेखनाचं अतिशय व्यवच्छेदक असं लक्षण आहे. अनेकांनी त्या त्या प्रदेशाची बोली त्यांच्या लेखनामध्ये आणलेली होती. शंकर पाटलांनी जसं सांगली, सातारा, कोल्हापूर या भागातली बोली जी आहे ही जशी त्यांच्या कथांमधनं आणली, त्यांच्या पटकथा संवादामधनं आणली, तसं बोराडे सरांनी अस्सल मराठवाडी भाषा ही त्यांच्या लेखनामध्ये आणली. अस्सल मराठवाडी भाषा चार प्रकारची आहे मराठवाड्यात. सीमावर्ती जो भाग आहे मराठवाड्याचा, त्या सीमावर्ती भागावर जर आपण नकाशा पाहिला तर आपल्या लक्षात येईल मराठवाड्याचा कानडीचा संस्कार हा दक्षिण मराठवाड्यातल्या बोलीवर आहे, मराठी बोलीवर. पूर्वीकडचा जर भाग आपण लक्षात घेतला म्हणजे उदगीर ते किनवटपर्यंतचा जर भाग लक्षात घेतला तर आपल्या असं लक्षात येईल की त्या तिथल्या सीमावर्ती भागावर तेलुगू भाषेच्या उच्चार परंपरेचा प्रभाव आहे. मराठवाड्याचा जो उत्तर भाग आहे त्या उत्तर भागावर अहिराणीचा काहीसा प्रभाव आहे. ही जी भाषा आहे ही भाषा बोराडे सरांनी त्यांच्या लेखनामध्ये आणली आणि मराठी बोली, मराठी भाषा आणि मराठी वाङ्मय हे अतिशय समृद्ध केलं.
त्यांच्या सगळ्याच पुस्तकांची नावं मी काय घेत नाही बसत, आपल्याला त्याची कल्पना आहे, वाचलेलं आहे, ते तपशील नाही सांगत. पण लेखकांना समजून घेणारी जी काही थोडी थोडकी माणसं, असं आपल्या प्रत्येकामध्ये अहंकार असतोच, अनुसूत आहे. पण मी जेव्हा 1987ला ग्रामीण साहित्य चळवळीचे तात्विक अधिष्ठान काय असा एक लेख जे माजलगावला अखिल भारतीय ग्रामीण साहित्य संमेलन झालेलं होतं, मधु मंगेश कर्णिक हे त्याचे उद्घाटक होते, त्या पार्श्वभूमीवर मी लेख लिहिला होता. नव्या पोरांचं सुद्धा, त्या काळात तर नौकाच होतो मी, पण नव्या पोरांच्या भूमिकांचं सुद्धा अतिशय अंतःकरणपूर्वक स्वागत करण्याची औदार्याची जी एक भावना असते ती बोराडे सरांच्या ठाई होती. आणि बोराडे सर म्हणाले की बरं झालं तू लिहिलं. अजूनही ग्रामीण साहित्य चळवळीला चळवळ म्हणून तात्विक अधिष्ठान देता येऊ शकलं नाही, त्या निमित्तानं का होईना, पण आम्ही फुले यांचं तत्त्वज्ञान ग्रामीण साहित्य चळवळीच्या मुळाशी मांडतो असं ते बोलले, त्याचंही त्यांनी स्वागत केलं. आणि दुसरी एक घटना मी सांगितली पाहिजे, ती तुम्हाला जवळपास सगळ्यांनाच माहिती असेल कदाचित. 2000 साली मी म्हणजे बोराडे सरांच्या भूमिकेचा आधार घेतला. इंदोरला जे अखिल भारतीय साहित्य संमेलन झालेलं होतं, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, त्या इंदोरच्या एका परिसंवादाचे अध्यक्ष म्हणून बोराडे सर बोलता बोलता असं बोलून गेले की ग्रामीण साहित्य चळवळ ही ठिपक्यांची चळवळ झाली. नेमका तो धागा पकडून मी लेख लिहिला होता की ग्रामीण साहित्य चळवळीची पांगा पांग बैल पांगले नांगरटी करायची कुणी. बोराडे सरांनी म्हणजे त्या लेखामध्ये ज्या अनेक लेखकांच्या संबंधानं अनेक लेखकांना मी टीका लक्ष केलेलं होतं, त्यामध्ये बोराडे सरही होते.
म्हणजे त्या लेखातलं एक वाक्य असं होतं की मराठी कवितेत वाङ्मय चौर्य करणारे बासी मराठेकरानंतरचे दोन दिग्गज कवी आहेत, एक नादो मानव, दुसरे इंद्रजित भालेराव. पण याच्याबरोबर जो एक पट मी मानलेला होता त्या लेखामध्ये, आनंदी यादवांनी अतिशय खरमरीत टीका माझ्यावर त्या काळामध्ये केलेली होती त्या लेखाच्या अनुरोधाने. पण लेखक असणं आणि माणूस असणं या दोन्ही गोष्टी भिन्न आहेत. बोराडे सर लेखकही प्रचंड उंचीचे होते आणि माणूस म्हणूनही प्रचंड उंचीचे होते. त्या लेखाची चर्चा विपुल प्रमाणात झालेली आहे, आपल्याला कल्पना आहे, तुम्ही बहुतेक जण वाचक आहात. पण बोराडे सर असं म्हणाले, जेव्हा केव्हा नंतरच्या काळात गाठीभेटी झाल्यानंतर बोराडे सर म्हणाले, तुम्ही तुमची भूमिका मांडून मोकळे झालात, मुद्दा संपला. नंतरच्या काळामध्ये ठाले सरांनी तिथंच काही कार्यक्रम आयोजित केलेले होते आणि त्या मला वाटतं पुस्तक प्रकाशन सोहळाच असेल, तर बोराडे सरांना विचारण्यात आलेलं होतं की या समारंभाला ऋषिकेश कांबळे यांनाही आम्ही बोलावतो. बोराडे सरांनी अतिशय अंतःकरणपूर्वक सांगितलं की ऋषिकेश काही विरोधक नाही आहे, तो त्याची भूमिका मांडून मोकळा होतो, त्यामुळे ऋषिकेश येत असेल तर मला काही हरकत नाही. माणसाची उंची त्याच्या भूमिकेवरून मोजली जाते. बोराडे सरांची अशा असंख्य आठवणी आहेत, माणूस म्हणून, लेखक म्हणून, अतिशय जिव्हाळ्याचा माणूस म्हणून, पालक म्हणून, नव्या पोरांच्या भिन्न भिन्न वाङ्मयीन प्रवाहातली जी नवी पोरं आहेत या सगळ्या नव्या पोरांच्या पाठीशी बोराडे सर कायम राहत आलेले आहेत. एक घटना आपल्याला मी सांगितली पाहिजे. अलिबागला दादा तुम्ही होता वाटतं, अस्मिता साहित्य संमेलन अलिबागला घेण्यात आलेलं होतं आणि पानतावणे सर असं म्हणाले की आपण उद्घाटन बोराडे सरांच्या ठेवूया आणि बोराडे सरांना आणण्याची जबाबदारी तुमच्यावर. कदाचित दादा तुम्ही होता का सोबत? दादा गोरे, मी, बोराडे सर.
आम्ही अलिबागला गेलो, एकत्र प्रवास. या काळामध्ये प्रवासात ज्या भिन्न भिन्न लेखकांच्या संबंधानं, भिन्न भिन्न प्रवाहांच्या बाबतीमध्ये, भिन्न भिन्न वाङ्मयीन विचारांच्या बाबतीमध्ये जी चर्चा झाली ती इतकी निकोप होती की बोराडे सरांच्या मनाला कधीही दुस्वासाचं कीटन लागलं नाही. आयुष्यात कधी त्यांनी कुणाचा दुस्वास केला नाही. टीका करताना सुद्धा किंवा समाचार घेताना, एखादी भूमिका मांडताना त्या भूमिकेच्या मुळाशी असूया त्यांनी कधीच ठेवली नाही. प्रचंड मोठ्या मनाचा लेखक, सृजनाची उंची जेवढी तेवढीच माणूसपणाची ही उंची बोराडे सरांची. एक कदाचित आपल्याला माहीत नसलेली एक घटना सांगतो आणि थांबतो. आकाशवाणीच्या वतीनं काही लेखकांच्या मुलाखती आकाशवाणीनं राखून ठेवलेल्या आहेत, प्रिझर्व केल्या आहेत. त्यात दोन लेखकांच्या 5 तासांची मुलाखत मी घेतलेली आहे. एक पानतावणे सर, त्यांची 5 तासाची मुलाखत, आणि दुसरं आदरणीय रा.रं. बोराडे सर यांची 5 तासाची मुलाखत. या मुलाखतीतनं जे बोराडे सर मला उमगत गेले, म्हणजे 1957ला त्यांची पहिली कथा सकाळमध्ये आली. 1957ला, त्या काळात तर आमचा जन्मही नव्हता. 1957 ते 2022-23 पर्यंत बोराडे सरांचा हात अखंडपणे लिहिता राहिलेला आहे. ग्रामीण माणसांचं बेरकीपण हे दोन लेखकांनी, ग्रामीण साहित्याच्या परिघातल्या दोन लेखकांनी अतिशय उत्तम पद्धतीनं, उत्कटतेनं निर्देशित केलेलं होतं. ग्रामीण जीवनातलं जे बेरकीपण आहे माणसांचं, एक शंकर पाटील आणि दुसरं रा.रं. बोराडे सर. आपण निरक्षर माणसांच्या बाबतीमध्ये ते आडांचोट येत अशी काहीतरी प्रतिक्रिया देतो, तसं नाही आहे. बोराडे सरांचं लेखन वाचलं की आपल्या लक्षात येतं की माणसं निरक्षर आहेत पण आडांचोट नाही.
इतकी ठसठशीत अशी व्यक्तिचित्र बोराडे सरांनी त्यांच्या लेखनामध्ये अतिशय सामर्थ्याने चित्रित केलेली आहेत. एक मोठ्या मनाचा माणूस आणि प्रचंड उंचीचं सृजन देणारा, मराठी वाङ्मयाचं वैभव हे अतिशय तोला मोलानं उंचीनं नेणारा एक प्रचंड मोठा सृजक आपल्यातनं काल गेला. त्याचा आपल्या सगळ्यांच्या बरोबर मलाही दुःख आहे. बोराडे सरांनी मी विद्यार्थी असताना, मी, इंद्रजित भालेराव, आम्ही जे समकालीन आहोत सगळे, ते जेव्हा विनायकराव पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य होते आणि आम्ही MA शिकायला होतो, अशा काळामध्ये त्यांनी दोन कार्यशाळांना बोराडे सरांनी आम्हाला मुद्दामहून पाचारण केलेलं होतं. म्हणजे नवीन पोरं लिहित आहेत आणि कौतुकाचा शब्द त्यांच्या उभारण्यासाठी वापरला पाहिजे, हे जे मोठेपण आहे. एक कवितेची कार्यशाळा होती, त्याला त्यांनी बोलावलेलं होतं आम्हाला. आणि दुसरं, त्या काळामध्ये मी कथालेखन थोडंफार करत होतो. कथांशू नावाचं अच्युत खोडवे यांचं मासिक होतं, जे निखळपणे कथेला वाहिलेलं होतं. त्या कथांशूमधनं मी काही कथा लिहिलेल्या तेव्हा बोराडे सरांनी त्या वाचल्या आणि बोराडे सरांनी त्या कथेच्या कार्यशाळेला त्यांनी, विद्यार्थी होतो आम्ही, आम्हाला तोंडवळा प्राप्त झालाच होता असं नाही, होऊ लागलेला होता. अशा काळामध्ये उभारी देणं आणि आम्ही उभं राहावं म्हणून बोराडे सरांनी फुटेज होणं ही गोष्ट मोठ्या मनाचाच माणूस करू शकतो. बोराडे सर यांना मी अंतःकरणपूर्वक आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.